महाराज आणि आज त्यांच्या मला वाटतं या सोळाव्या पुण्यस्मरणानिमित्त बापूसाहेब असतील, नंतर त्यांचे चिरंजीव दुसरे नंदकिशोर गुट्टे आणि हनुमंत गुट्टे आणि त्यांचं सर्व त्यांचे परिवार, मुलं, नातवंड, परतवंड असतील, त्याचबरोबर त्यांचे सर्व मित्र, आप्तइष्ट सगळ्यांच्या माध्यमातून हा पुण्यतिथीचा, पुण्यस्मरणाचा हा सोहळा, असं म्हटलं जातं की जयंतीपेक्षा, वर्षश्राद्धापेक्षा पुण्यतिथी ही खूप मोठी असते. कारण ज्या आत्म्याने आपल्या महाराजांनी सांगितलं आपल्या जीवनामध्ये पुण्याचा संचय केला त्यांना पुण्यात्मा असं म्हटलं जातं आणि तो पुण्यात्मा ज्या तिथीला देह सोडला सोडतो त्या तिथीला पुण्यतिथी असं म्हटलं जातं. परम आदरणीय हरिभक्त परायण आपल्या सर्वांचे आवडते निलेश महाराज गुट्टे. बुट्टे आणि गुट्टे हे जवळजवळ शेवटचे अक्षर माझ्या माहितीप्रमाणे सारखे, म्हणजे माऊलीच्या आळंदीमध्ये जसा मठा आपल्या सद्गुरू स्वामीच्या मठामध्ये जो योग आहे हरी आणि हर, बरोबर आहे की नाही, तोच या दोन नावामध्ये किंवा कदाचित तो भाऊबंदकीचाही विशेष असेल नाही काहीतरी असं ऋणानुबंध असतील. आणि पुन्हा ते इथं योगेश्वराच्या मठामध्ये योगेश्वर महाराजांनी हे घडून आणलंय. आमचे जोशी काका आहेतच सदैव त्यासाठी तयार. आपण सर्वजण या ठिकाणात महाराजांनी मनोनी शरण जावे, सर्व भावे देवासी तोहा उतरील पार. सुमारे जवळजवळ साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या भागवत संप्रदायाचा पाया रचला आणि सोळाव्या शतकामध्ये संत तुकाराम महाराज देखील त्या मंदिराचे कळस झाले. असा हा आपला भागवत संप्रदाय. या संप्रदायामध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये पूर्वजांच्या स्मृती आठवणी आपण ठेवायची असते. त्याचं कारण असं आहे की महापुरुष होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, त्यांच्या सम आपण व्हावे, इतिहासातून सापडे बोध हाची खरा. हा बोध घेण्यासाठी, आपलं जीवन संपन्न होण्यासाठी, आपल्याला पुण्य लाभण्यासाठी, प्राप्त होण्यासाठी, आपल्या आत्मकल्याणासाठी महाराजांनी वेदांताच्या परिभाषेमध्ये अतिशय सोप्या सोप्या पद्धतीने सूत्र मांडत दोन तास कधी निघून गेले आपल्या सर्वांनाही कळालेलं नाही. आणि आमचे बापूसाहेब महाराज कुठेतरी या परंपरेचे पाईक आहेत. आळंदीसारख्या ठिकाणी, या ठिकाणी दिंडीमध्ये जाणं, हे सगळ्या गोष्टी त्यांना मी अनेक वर्षापासून, मी जेव्हा कॉलेजला शिकवत होतो फर्ग्युसनसारख्या महाविद्यालयामध्ये, तेव्हापासून त्यांचा माझा हा योगायोग ऋणानुबंध आहे. आणि म्हणून आज तुकाराम महाराज कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक तयाचा हा रिक वाटे देवा, किंवा तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा याही भूमंडळा माची असे. पण कशासाठी? ते पुण्य आपल्याला प्राप्त होण्यासाठी, आपलं आत्मकल्याण होण्यासाठी. महाराजही एका चांगल्या शाळेमध्ये अध्यापनाचं काम करत आहेत. आणि असेच सुसंस्कारित मुलं घडावी. ते आपल्याला छोटी छोटी वाटत असतील आता, पण ही भविष्याची विशाल वटवृक्ष असतील. त्या वटवृक्षाचीही बीज आहेत. आणि म्हणून आपल्याला देणाराने देत जावे, घेणाराने घेत जावे. देणाराचे हात तोडून घ्यावे का? नाही. आपल्यालाही तशीच देण्याची सवय लागावी. आणि म्हणून या परंपरेमध्ये महाविद्यालयाच्या माध्यम, शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून महाराजांचं काम अतिशय मोठं आहे. आणि ज्यावेळी महाराज आपल्यासारखे डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, प्राध्यापक असतील, प्राचार्य असतील, ज्यावेळी इकडं वळतील ना, मला वाटतं त्यावेळी नक्कीच जगद्गुरू तुकाराम महाराजांचं, संत ज्ञानेश्वर महाराजांचं हे वारकरी संप्रदायाचं स्वप्न निश्चितपणे पार पडल्याशिवाय राहणार नाही. आणि हा पुण्यतिथीचा, ह्या पुण्यस्मरणाचा योग, तो विचाराचा वसा आणि वारसा आपल्याला मिळावं एवढे शेवटी आपण माऊलीकडे सगळी प्रार्थना करू. अधिक न बोलता या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा महाराजांना या ठिकाणी धन्यवाद देतो. त्याचबरोबर सर्व गायक मंडळी आहे, वादक मंडळी आहे, सर्व संस्थेतली मंडळी वाजवणारी आहे. तेव्हा या ठिकाणी महाराजांचा शाल, श्रीफळ.